नमस्कार. सर्व माझ्या शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाच्या काही शासनाच्या महायुती सरकारच्या योजना आहेत, त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आणि कृषी मंत्री मुंडे साहेबांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ह्या योजना येत आहेत. अर्थमंत्र्यांनी त्याबाबतच्या घोषणा पण केलेल्या आहेत आणि त्याची तरतूद आता ह्या पुरवणी बजेटमध्ये होणार आहे. त्यातली सगळ्यात महत्त्वाची सोयाबीनला साधारणतः पाच एकरापर्यंत पाच हजाराचं अनुदान सरकारनं घोषित केले. कापसासाठी पण पाच एकरापर्यंत पाच हजार रुपये अनुदान घोषित केले. त्याबरोबर भातासाठी साधारणतः अडीच एकरला वीस हजार रुपये अनुदान घोषित केलेलं आहे आणि याच्यातून नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की महामंडळाच्या बा माध्यमातून भात खरेदी केलं जात आहे, सोयाबीनची खरेदी पण तशी केली जाणार आहे आणि कापसाची खरेदी तर होतेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं जो दूध दराचा प्रश्न आहे, बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी आंदोलनं केली जात आहे, तर सरकारनं निर्णय घेतला की पाच रुपये अनुदान सरकार देत आहे आणि जे दूध संघ आहे त्या दूध संघांना मात्र तीस रुपये प्रति लिटर बाजारभाव देण्यासाठी सरकार भाग पाडणार आहे. त्यामुळे साधारणतः पस्तीस रुपये आपल्याला हे अनुदान भेटू शकेल. आणि मला वाटतं कांद्यासाठी पण जवळजवळ साडेतीनशे रुपये साडे हां साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल हे अनुदान देण्याचं सरकारनं ठरवलेलं आहे. आणि मला वाटतं या सगळ्या योजना शेतकऱ्यांसाठी राबवल्या जात आहे सरकारच्या माध्यमातून. मग शेतकऱ्यांसाठी ज्या योजना असतील, तरुणांसाठी ज्या योजना असेल, माझ्या महिला भगिनींसाठी ज्या योजना असतील, अशा सर्व सर्व समाज घटकांसाठी ज्या योजना राबवल्या जातात त्याचा नक्की तुम्ही फायदा घ्या. आणि हे सरकार आपल्या सेवेत आहे, आमदार किरण लहामटे आपल्या सेवेत आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.